खरं आहे काय म्हणजे अशा पद्धतीची काही चर्चा झाली?
हे बघा, असं काय आपल्याला काय त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु उद्या दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना भेटणार आहेत आणि त्यांचा गैरसमज दूर करणार आहेत. जर ते पटवून देऊ शकले तर मग काय राजीनाम्याचा विषय येत नाही आणि कशाचा विषय येत नाही ना.
त्या तुमच्या कार्यक्रमात फोटो राष्ट्रवादी
राजेंद्र पाटील यड्रावकर हे पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, नंतर ते अपक्ष निवडणुकीला राहिले, निवडून आले, मंत्री झाले, आजही ते अपक्ष आहेत. त्यामुळे अपक्ष आमदाराचा पक्ष कुठला नसतोच.
पण शिवसेनेला जाऊन पाठिंबा दिला होता गुवाहाटीमध्ये देखील.
हा, मग त्यांचा आजही ते एकनाथ शिंदेच्या बाजूनेच आहेत.
राजेश टोपेंचे सुद्धा भेट घेतली. दोन्ही राष्ट्रवादी रस्सीखेच सुरू झाले काय की आपल्याकडे राजेंद्र पाटील असावे,
नाही नाही नाही, राजेश टोपे हे त्यांचे जुने मित्र आहेत. तुम्ही बघितलं असाल तर जयसिंगपूरमध्ये जलतरण तलाव झालेला आहे, त्याचं नाव राजेश टोपे जलतरण तलाव आहे. बघितलं तुम्ही कधी? बघितलंय. मग त्यामुळे त्याची मैत्री आहे, ती मैत्री वेगळी आणि माझे आणि त्यांचे संबंध वेगळे, अजितदादाचे आणि त्यांचे संबंध वेगळे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं
त्यांना सोबत आता राष्ट्रवादी.
आहे. ते अपक्षच आहेत ना, त्यांनी पक्ष कुठला स्वीकारलेला नाही, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.